नमस्कार. लग्नाला जाताना भीषण अपघात होऊन नवरदेवाच्या भावासह पाच जण जिवलग मित्र जागीच ठार. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आग्र्याच्या यमुना एक्सप्रेसवेवर भरधाव कार डिवायडरला धडकून उलटल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये पाच जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर तीन जण जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त वाहनामधील सर्वजण लग्न समारंभासाठी जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. गाडीमधील सर्वजण शनिवारी रात्री उशिरा लग्न समारंभासाठी ग्रेटर नोएडाहून बिहारमधील देवराईला जात होते. याचवेळी एतमादपूर पोलीस स्टेशन हद्दीतील यमुना एक्सप्रेसवेवरील कुबेरपूर वळणावर भरधाव कारचा टायर फुटला आणि कार दुभाजकावर आदळून भीषण अपघात झाला. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेतली. दुर्घटनेतील जखमींना SN medical college आणि हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. गाडीचा अचानक टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी पाच जिवलग मित्रांची अंत्ययात्रा एकाच वेळी निघाल्यामुळे गावकऱ्यांच्या अश्रूंचा अक्षरशः बांध फुटला.